ॐ श्री गणेशाय नमः.
पुंडलिकावरदे.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी.
पांडुरंगाच्या भक्तांना आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. आषाढी एकादशीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत पंढरपूरला पायी चालत जाण्याची महाराष्ट्राची एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातील गावागावातून, शहरातूनच नव्हे तर इतर प्रांतातून अनेक वारकरी आषाढ शुक्ल एकादशीला अनेक दिंड्या पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत आणि संत तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये ही वारी सुरू केली असं म्हटलं जातं. संत तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा त्यांनी संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका पालखीत ठेवून ती दिंडी आळंदी या ठिकाणी घेऊन निघतात. तेथे याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पवित्र पादुका घेतात आणि तेव्हापासून इसवी सन अठराशे तीस पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. त्यानंतर काही कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित केली. आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि देहूहून संत तुकाराम महाराजांची पालखी अशा दोन वेगळ्या पालख्यांचं आयोजन करण्याचा निर्णय तेव्हा घेतला गेला. तेव्हापासून आजपर्यंत संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांची दिंडी हजारो दिंड्यांसह आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी वाखरी गावातील संत नगरी या ठिकाणी एकत्र येतात. येथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि कलश दर्शन घेऊन मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करतात. त्यावेळी हरिनामाचा गजर करतात.
अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
पंढरपूरला वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी वर्षातून चार वारी करतात. चैत्र, कार्तिकी, आषाढी आणि माघी वारी यापैकी एकही वारी ते चुकवत नाही.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती आळंदी आणि संत तुकाराम महाराज संस्थान देहू हे वारीचं नियोजन, आयोजन, भोजन आणि सुरक्षा व्यवस्था पाहतात. त्याचसोबत वैद्यकीय सुविधा पुरवतात.
पंढरपूरच्या वारीमध्ये विविध प्रकारचे खेळ खेळले जातात. टाळ मृदुंगाच्या तालावर नाचणे, भारूड, फुगडी, उडीचा खेळ हे सगळं वैष्णवबाई राग, द्वेष, लोभ, मत्सर पायदळी तुडवून बेभान होऊन खेळतात. पंढरपूरच्या वारीतील खेळ हे केवळ मनोरंजन नाही, तर भक्ती आणि आनंदाचा एक भाग आहे. वारकरी गोकुळातल्या कृष्णाच्या बाळपणातील दहीहंडी खेळण्याचा आनंदही मनसोक्त घेतात.
वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचं वैशिष्ट्य मानलं जातं. वाखरी येथे रिंगण सोहळा होतो. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. या रिंगणात ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे.
वारीमध्ये तुळशीचे महत्त्व हे धार्मिक, आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप मोठे आहे. तुळस ही लक्ष्मीचे रूप मानली जाते आणि विठ्ठल श्री विष्णूचे रूप मानले आहे. म्हणून विठ्ठलाला तुळस खूप प्रिय आहे. त्यामुळे वारीमध्ये तुळस घेऊन जाणे हे विठ्ठलाप्रती भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. वारकरी मैलोमैलांचा प्रवास करत असल्याने वारीमध्ये वारकऱ्यांच्या पायांची मालिश करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. खेड्याखेड्यातून विठ्ठल भक्त ही सेवा करत असतात.
बघ जरा माऊली ग तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली आनाळ. बघ जरा माऊली तू तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली आनाळ. साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग, वाळवंटी वाट भर पुन्हा घुमू दे मृदुंग. थांबवी रे जीव घेणाल पण दाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि भक्तीचा अविभाज्य भाग आहे. ही वारी विनम्रता, संयम आणि निस्वार्थ प्रेम शिकवते. तसेच हे एक सामाजिक आणि धार्मिक एकत्रीकरणाचे प्रतीक आहे. गरीब, श्रीमंत, लहान, मोठा, सुशिक्षित, अशिक्षित असा कोणताही भेदभाव वारीत नसतो.
वर्षभर आपण मी म्हणून जगत असतो, पण वारीत सहभागी होताना मी विसरावा लागतो आणि ह्या मीचे आम्ही कधी होतो हे आपल्यालाच कळत नाही. महाराष्ट्रातला अलौकिक असा हा वारीचा सोहळा जगाच्या कौतुकाचा आणि कुतूहलाचा विषय बनला आहे. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचं अंतर कापत आपल्या पांडुरंग परमात्म्याला भेटण्यासाठी येथे येतात. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून या विठुरायाला साकडे घालतात. आता तरी दर्शन दे रे माझ्या माय बापा, आता तरी दर्शन दे रे माझ्या पांडुरंगा.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.